S.M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
बेडग जिल्हा परिषद गटात प्रचाराला वेग, विजयनगरमध्ये उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद. बेडग जिल्हा परिषद गटातून अस्मिता अंकुश आवळे या धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक रिंगणात असून त्यांच्या प्रचाराला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. तसेच नरवाड, बेडग, विजयनगर पंचायत समिती गणातून तन्वी सुनील कमलेकर या हात चिन्हावर उमेदवार असून विजयनगर परिसरात त्यांना विशेष पाठिंबा लाभत आहे. आज प्रचाराच्या निमित्ताने दत्त मंदिर, गणपती मंदिर व हनुमान मंदिर येथे दर्शन घेऊन गाव भागातून प्रचार फेरी काढण्यात आली. या फेरी दरम्यान घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधत मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. या प्रचाराला संपूर्ण गावातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून जनतेचा कौल सकारात्मक असल्याचे उमेदवार तन्वी सुनील कमलेकर यांनी सांगितले. येत्या निवडणुकीत विकास, विश्वास आणि जनतेच्या प्रश्नांवर आधारित लढत पाहायला मिळणार असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे.
मी अस्मिता अंकुश आवळे. माझं शिक्षण आहे BSc, MSc, B.Ed झालेलं आहे माझं. आणि आम्ही आज विजयनगर या ठिकाणी जिल्हा परिषद या बेडग गणातून मी धनुष्यबाण घेऊन उमेदवारी लढवत आहोत. सर्व लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे आणि सर्वांचं प्रेम बघून आणि आपुलकी बघून मन अगदी भरून येत आहे. सर्व माझ्या विजयनगरमधील बंधू आणि भगिनींना मी विनंती करते की त्यांनी धनुष्यबाण आणि आपली लाडकी लेक तन्वी हिच्यासाठी जिचं आहे चिन्ह हात, धनुष्यबाण आणि हात, यांना धनुष्यबाणाला हाताची साथ आहे. त्यामुळे तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या, भरभरून प्रेम द्या आणि तुमचं मतरूपी आशीर्वाद आमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवा अशी मी विनंती करते.
नमस्कार, माझं नाव तन्वी सुनील कमलेकर. मी MBA first इयरचं शिक्षण घेत आहे आणि मी यावर्षी नरवाड, बेडग, विजयनगर या गणातून पंचायत समितीचे इलेक्शन लढवित आहे. माझं चिन्ह आहे हात आणि नवीन उमेदवार, एक तरुण पिढीला संधी मिळाली यासाठी लोकांमध्ये भरपूर उत्साह आणि प्रतिसाद मिळतोय. त्यासाठी मी सर्व लोकांचे आभार मानते.
पंचायत सदस्य विजयनगर आप्पासाहेब धामणे मी बोलत आहे. या ठिकाणी अस्मिता अंकुश आवळे धनुष्यबाण व कमलेकर तन्वी सुनील या हात या चिन्हाने जिल्हा परिषद व पंचायत समिती या दोन्ही ठिकाणी लढत आहेत. आमचा विजयनगरमधनं भरपूर पाठिंबा आहे. या ठिकाणी आम्ही भरपूर संख्येनं जमलेलो आहोत आणि यांनीसुद्धा भरपूर शिकलेल्या मुली आहेत दोघी बी आणि या ठिकाणी आमचा यांना सर्व पाठिंबा आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो.